Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
माहुलीत टेंभूचा कालवा ढासळण्याच्या स्थितीत. टप्पा क्रमांक तीन मधील मुरुम चोरून नेल्यानं योजना आली धोक्यात. प्रशासन हाय अलर्ट मोडवर, वरिष्ठ पातळीवर हालचाली गतिमान. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, Vita. Khanapur आणि आटपाडी तालुक्याला नवसंजीवनी देणाऱ्या टेंभू योजनेलाच आता घरघर लागले. माहुली येथील टेंभू योजनेचा टप्पा क्रमांक तीन पंपहाऊस जवळ एका व्यक्तीने मुरुम चोरून नेल्यानं इथे असणारा कालवा हा ढासळण्याच्या स्थितीत आहे. याबाबतची तक्रार इथे असणारे सुरक्षा रक्षक यांनी प्रशासनाकडे केली असून या प्रकारामुळे मोठी खळबळ माजली. खानापूर तालुक्यातील माहुली येथे टेंभू योजनेचा टप्पा क्रमांक तीनचा पंप हाऊस आहे. या ठिकाणी किरण भीमराव माने हे सुरक्षा रक्षक म्हणून काम करतायत. दिनांक एकवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास येथील एका व्यक्तीने या ठिकाणी खड्डा पाडून तेथील मुरुम चोरून नेला. सदरचा मुरुम हा त्याने स्वतःच्या शेतामध्ये नेऊन टाकला. याबाबत सुरक्षा रक्षक किरण माने यांनी त्यांना विचारलं असता त्यांनाच दमदाटी केली जाते असा आरोप त्यांनी केला. याबाबतची तक्रार त्यांनी तहसीलदार व पोलिसांच्याकडे केली. त्या अनुषंगानं प्रशासन हाय अलर्ट झाला असून वरिष्ठ पातळीवर याबाबत वेगानं हालचाली सुरू झाल्या. टेंभू योजनेच्या वरिष्ठ कार्यालयाकडूनही असा खोडसाळपणा करणाऱ्यावर कारवाई केली जाणार असल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. याबाबत तक्रार करणाऱ्या किरण माने यांनी काय म्हटलंय पाहूयात आपण.
माहुली टेंभू उपसा सिंचन प्रकल्प तीन टप्पा क्रमांक तीन मध्ये त्याचा जो खड्डा पडलाय त्या खड्ड्यामध्ये कमीत कमी पाच फूट रुंद आणि पंचवीस ते तीस फूट लांबीचा खड्डा पडलाय. त्याच्यामध्ये जर पाणी जर साठून राहिलं तर ते पाणी खाली विहिरीमध्ये झिरपणार. विहिरीमध्ये झिरपल्यानंतर ते पाणी पूर्ण झिरपून झिरपून विहिरीचा जो दोन्ही बाजू जो पूर्वेचा आणि पश्चिमेचा जो भाग आहे तो कट्टा पूर्ण उद्ध्वस्त होऊन तो ढासळण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात असं शासनाचं नुकसान होतंय. त्याला सांगून देखील त्यानं तुमचे अधिकारी होते, त्यांनी माझे वीस वर्षापूर्वीचे पैसे दिले नाहीत अशा ज्या तक्रारी करतोय आणि आम्हाला दमदाटी करून मला म्हणतो की तो माझ्या तुझ्या बापाचा आहे का, तो काय टेंभूचा मालक झालायस का, असा तो बोलतोय.
आणि तो सरळ म्हणतो की तू रितसर कायदेशीर कारवाई काय करायची कर, कोण अधिकारी यायचं ते येऊ दे, त्याच्याकडे मी बघून घेतो म्हणून अशा दमदाटी करतोय. आणि तुझा काय संबंध असं तो बोलतो. तक्रार केली असता तलाट्यांना बोलवून घेतलं, तहसीलदारला मी तक्रार दिलेलीच आहे, तलाठी मॅडमना बोलवून घेतलं असता ते तलाठी मॅडमला पण दमदाटी करतोय, तुम्हाला काय कायदेशीर करायचे करा, हा काय मालक झालाय का टेंभूचा, असं तो बोलतोय. त्याच्यावरती रितसर कायदेशीर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. असं जर हा जर दिवसाढवळा जर करायला लागला तर गावातलं कोण पण उठसूट येणार आहे आणि तो दिवसा पण चोरी करू शकतो. आज मुरुम गेलाय, उद्याच्याला तो मोटरी खोलून न्यायला पण कमी करणार नाही, किंवा आमचं मटेरियल तिथे भरपूर प्रमाणात पडलेलं असतं. सिक्युरिटीला जर असे दमदाटी करून जर दिवसा प्रकार डावळ्या होत असतील तर याचा काय अर्थ नाही. ह्याच्यासाठी प्रशासनानं पण आणि गावातल्या लोकांनी पण ह्याच्यावरती निर्बंध आणला पाहिजे आणि प्रशासनाने ह्याची रीतसर कठोर कारवाई करावी.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.